मुंबई पदवीधरमध्ये ठाकरे गटाच्या अनिल परब यांचा विजय, तर कोकणात भाजपच्या निरंजन डावखरेंनी गट राखला. नवी मुंबईमध्ये विजयाच्या जल्लोषात ठाकरे गट आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. विधान परिषदेमध्ये प्रसाद लाड आणि अंबादास दानवेंमध्ये शिवीगाळ. राहुल गांधींच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून गोंधळ, दानवेंना निलंबित करा, सत्ताधाऱ्यांची मागणी. माझ्याकडे बोट दाखवणाऱ्यांचं बोट तोडण्याची ताकद, शिवीगाळीनंतर अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. दानवेंनी माफी मागावी, राजीनामा द्यावा, प्रसाद लाड यांचं प्रत्युत्तर. पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन, भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर. मुंडेंसह सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, परिणय फुके आणि अमित गोरखे यांनाही उमेदवारी जाहीर. काँग्रेसकडून विधान परिषदेसाठी प्रज्ञा सातव यांना संधी. भाजपनंतर काँग्रेसचा उमेदवार जाहीर. ठाकरे गटाच्या विरोधानंतरही काँग्रेसची घोषणा. नागपूर दीक्षाभूमीच्या अंडरग्राऊंड पार्किंगच्या कामाला विरोध. भीम सैनिकांच्या विरोधानंतर प्रकल्पाच्या कामाला स्थगिती. देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. लोकभावना लक्षात घेऊन पुढचा निर्णय घेतला जाईल, फडणवीस यांचं आश्वासन.